याच निवासस्थानामध्ये काही वेळापूर्वी एकनाथ खडसे यांची पत्रकार परिषद पार पडली. त्यांचे जावई आहेत डॉक्टर प्रांजल खेवलकर, हे सध्या अटकेत आहेत. आज दुसरी सुनावणी खरं तर या सगळ्यावरचा युक्तिवाद पार पडणार आहे, दुसऱ्यांदा कोर्टात हजर केलं जाणार आहे. मात्र एक आश्चर्यचकित करणारी एक गोष्ट या सगळ्या पत्रकार परिषदेच्या दरम्यान घडली, ती म्हणजे याच निवासस्थानाच्या बाहेर आणि पत्रकार परिषद सुरू असताना आतमध्ये जवळपास 8 ते 10 पोलीस ऑफिसर्स सिव्हिल युनिफॉर्म मध्ये या पत्रकार परिषदेमध्ये सहभागी झालेले पाहायला मिळाले. त्यांच्याकडून या पत्रकार परिषदेचं एकनाथ खडसे नेमकं काय काय बोलतात त्या सगळ्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग सुद्धा करण्यात आलं. मग हे रेकॉर्डिंग नेमकं कशासाठी केलं हा एक खूप मोठा प्रश्न निर्माण होतोय. आपण जर पाहिलं तर प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे. एकनाथ खडसेंचे किंवा रोहिणीताईंचे जे त्यांचे त्यांचे बॉडीगार्ड्स आहेत ते या ठिकाणी होतेच, मात्र तरी सुद्धा पोलिसांना आत येण्याची गरज काय पडली, पोलिसांना पत्रकार परिषदेमध्ये सहभागी होण्याची काय गरज पडली, हा एक खूप मोठा प्रश्न आहे. पोलीस केवळ पत्रकार परिषदेमध्ये सहभागी झाले नाहीत तर पोलिसांनी या सगळ्याचं चित्रीकरण सुद्धा करून ठेवलं. ज्यावेळी ही सगळीच गोष्ट जी आहे ती रोहिणीताई खडसे यांना कळली त्यावेळी त्यांनी जाऊन त्यांना विचारलं सुद्धा की हे सगळं तुम्ही का करताय किंवा तुम्ही कुठून आलात, का आलात. त्यावर त्यांचं असं म्हणणं होतं की PI Jagdale म्हणून एक पोलीस ऑफिसर आहेत, त्यांनी आम्हाला पाठवलंय. पण का पाठवलंय हा मुळात जो प्रश्न आहे त्या प्रश्नाचं उत्तर अजूनही दिलं गेलेलं नाहीये. हे सगळंच प्रकरण जर पाहिलं तर मोठे गंभीर आरोप या सगळ्या प्रकरणामध्ये खडसे कुटुंबियांकडून करण्यात आले होते, कारण या सगळ्यामध्ये जाणून बुजून पुणे पोलिसांनीच खडसेंच्या जावयाला यामध्ये गोवलंय अशा पद्धतीचे आरोप होत होते. माझ्याबरोबर स्वतः एकनाथ खडसे. भाऊ, काय सांगाल एकंदरीत तुम्ही केलेले आरोप आणि त्याच्यानंतर आज जे काही पत्रकार परिषदेमध्ये घडलं, खूप जास्त संदिग्ध दिसतं हे सगळं?
नक्कीच पोलीस या ठिकाणी आपल्या पदाचा दुरुपयोग करतायत, सत्तेचा दुरुपयोग होऊन राहिलेला आहे. मी काही क्षणापूर्वी सांगितलं होतं की माझ्या जावयाचा अशा स्वरूपाने पाळत ठेवली गेली आणि त्यांना अडकवण्याचा प्रयत्न झाला. आता तर प्रत्यक्ष दिसलं की माझ्यावरच पाळत ठेवली जाते. इथं मी प्रेस कॉन्फरन्स घेत असताना त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये प्रत्यक्ष 3 एक पोलीस बसतात काय, ह्या प्रेस कॉन्फरन्सचं रेकॉर्डिंग करतात काय, माझ्या घराचं रेकॉर्डिंग करतात काय, माझ्या बेडरूमच्या शेजारी एक पोलीस त्या ठिकाणी बसला, त्याचा काय हेतू होता, काय उद्देश होता. आणि हे सगळं करत असताना बाहेर 7-8 पोलीस त्या ठिकाणी पाळत ठेवायला माझ्यावर आलेले, माझ्यावर पाळत ठेवतात. पोलिसांना विचारलं तुम्ही कसे काय आला, तर म्हणजे जगदाळे नावाच्या कोण PI वगैरे त्यांनी तुमच्याकडे लक्ष ठेवायला पाठवलं. माझ्याकडे लक्ष, मी काय फरार होणार आहे का, मी काय आरोपी आहे का? माझ्यावर लक्ष ठेवण्याचे 10-10 पोलीस घरामध्ये, माझ्या घरात का आले, काय संबंध आहे तुम्हाला, कुणी अधिकार दिला घरामध्ये आणण्याचा? आणि घरातलं चित्रीकरण करणं, घरामधलं हे करणं, प्रेसमध्ये बसणं, प्रेसवाल्यांच्या शेजारी येऊन बसले तिन्हीचे तिन्ही.
हा काय प्रकार चालला या राज्यामध्ये? म्हणजे सरकार एकतर विरोधी पक्षाचे जे लोक आहेत त्यांच्यावर पाळत ठेवत आहे. प्लेन ड्रेसमधले सगळे जे पोलीस होते त्यांचे तुम्ही व्हिडिओ कॅसेट मी दिली, व्हिज्युअल सगळे दिलेले आहे. तर पोलिसांनी मुख्यमंत्र्यांनी तपास केला पाहिजे घटनेचा की माझ्यावर पाळत ठेवण्याचं काय कारण आहे? मी माझं काम करतोय, माझं आहे, तर म्हणजे याचा अर्थच असा आहे की या संदर्भामध्ये हे सगळं मॅन्युप्युलेट आहे, सगळं जाणीवपूर्वक तयार केलेलं षडयंत्र आहे आणि ते षडयंत्र बाहेर येऊ म्हणजे प्रत्येक गोष्टीवर बारकाईने लक्ष ठेवणं सुरू आहे.
या सगळ्यामध्ये जो आरोप झाला की पुणे पोलिसांनी जाणून बुजून हे सगळं केलं गेलं किंवा त्या ठिकाणी पुरावे प्लांट केले गेले, हा एक जो आरोप होता त्यावर पुणे पोलीस आयुक्तांचं असं म्हणणं आहे की आम्हाला तपास सुरू होईपर्यंतही माहित नव्हतं की हे एकनाथ खडसेंचे जावई आहेत, त्यामुळे आम्ही पुरावे प्लांट करण्याचा संबंधच नाही.
हे का बघा, पोलीस पोलिसांची बाजू घेतील, त्याच्या अंगावर आलं की ते कुणाचे नाव घेऊ शकतात, कुणालाही काही सांगू शकतात. आणि या ठिकाणी तर अनेक गोष्टी संशयास्पद आहे. पूर्वीपासून हे चाललं, मी म्हटलं पाळत ठेवली, आता दिसतंय की माझ्यावरही पाळत ठेवले, त्यांच्यावरही पाळत ठेवले, त्याचे पुरावे आपल्याकडे आहेत. त्यांच्यावर पाळत ठेवल्याचे सुद्धा पुरावे पोलिसांच्या व्हिज्युअल्स आपल्याकडे आहे. मग अशा ठिकाणी त्यांच्यावर पाळत ठेवणं, नंतर मग त्यांना हे करणं, कारण ह्या घटना घडायच्या आधी खेवलकरांवर अशा ठिकाणची पाळत ठेवली गेली आणि त्याचं रेकॉर्डिंग, व्हिडिओ रेकॉर्डिंग आपल्याकडे आहे. मग आधीपासून पाळत ठेवताना पोलीस म्हणतात की आम्हाला माहिती नव्हतं, मग कशासाठी आधी पाळत ठेवली? माझ्यावर पाळत ठेवण्याचं काय कारण आहे? मी काय चोर उचक आहे का? माझ्यावर म्हणजे विरोधी पक्षाच्या माणसांना घाबरवणं, त्यांना चूप बसवणं, यासाठी मग प्लेन ड्रेसमधले पोलीस पाठवणं, घरामध्ये घुसवणं, बाहेर अड्डा पोलीस पाठवणं, अशा प्रकारचे प्रकार सध्या सुरू आहे, गंभीर प्रकार आहे.
या सगळ्यानंतर तुम्ही म्हणताय की तुमच्याकडे खेवलकरांवरती पाळत ठेवल्याचे सुद्धा रेकॉर्डिंग आहेत आणि आत्ताचे तर आपण सगळ्यांनीच पाहिले चालू पत्रकार परिषदेमध्ये घडलेला हा सगळा विषय. या सगळ्याच्या नंतर तुम्ही पुणे पोलीस आयुक्तांची भेट घेणार आहात किंवा या सगळ्याच्या विरोधात जाब विचारणार आहात, गुन्हा दाखल करणार आहात?
नाही, हे सारं प्रकरण ज्यावेळेस याच्यामध्ये येईल, आता सध्या न्यायिक जाच चालू आहे, माझा न्यायालयावर विश्वास आहे की न्यायालय निर्णय देईल. परंतु या सगळ्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये जे पोलिसांनी प्रत्येक ठिकाणचे ज्या ठिकाणी रेकॉर्डिंग केलं, वास्तविक असं रेकॉर्डिंग करून मीडियाला देणं हा गुन्हाच आहे. म्हणजे प्रांजल खेवलकरांना त्या ठिकाणी आणलं, मग त्याचं ब्लड घेतानाचा फोटो दाखवला किंवा व्हिज्युअल दाखवले, मग रेड घालताना व्हिज्युअल दाखवले, मग त्यांचे फोटो प्रकाशित केले, फोटो प्रकाशित करताना महिलांचे चेहरे उघडे उघडे ठेवले, यांचे चेहरे उघडे ठेवले, अशा प्रकारचं प्रकाशित करणं एक बदनामीचं षडयंत्र आहे, बदनामी करणं आहे, नियमाच्या बाहेर आहे. म्हणून पोलिसांच्या विरुद्ध डिफॉर्मेशन केस मी दाखल करणारच आहे. त्या संदर्भामध्ये माझा असीम सरोदे म्हणून वकील आहे, त्यांच्याशी माझी चर्चा झालेली आहे आणि त्यांनी मला सांगितलं की हे बसतं, त्यामुळे नंतर योग्य वेळी हे सगळं संपल्यानंतर वगैरे आम्ही तो विचार करू.
नक्कीच आपण बघतोय की या सगळ्याच्या विरोधात आता पुणे पोलिसांवरती सुद्धा डिफेमेशनची केस जी आहे ती दाखल करण्याचा निर्णय एकनाथ खडसेंनी घेतलेला आहे. त्यामुळे या सगळ्याच प्रकरणामध्ये पुढे नेमकं काय होतंय हे पाहणं महत्वाचं असणार आहे. पुणे पोलीस त्यांची बाजू काय मांडतायत हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, टॉप न्यूज मराठी, पुणे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.